आज ओमदादा दबंग खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त 2007 पासून कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे व बामणीचे व तुळजापूरचे प्रसिद्ध व्यापारी रवीज्योत यांनी आज दबंग खासदार गोरगरिबाचा कैवारू ओमराजे निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरिबांना एक शाळेत जाण्यासाठी बॅग आणि स्कूल बॅग आणि डबा, जेवणाचा डबा हा ओमदादाच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आला आहे. तब्येत वर नसताना, आपल्या दोन्ही किडन्या फेल असताना आपल्या दादावर किती प्रेम आहे हे आज जाहीररित्या कळत आहे. म्हणजे आपण जरी अडचणीत असलो पण आज आपल्या माणसाचा वाढदिवस आहे, आपण काय तर केलं पाहिजे गोरगरिबासाठी, म्हणून त्यांनी आज गोरगरिबांच्या लेकरांना एक बॅगा द्याव्या असा मानस सकाळी आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला सदैव एक आनंदाचा क्षण वाटला. म्हणजे आज खरंच दादानं काहीतरी पुण्याई केलेले आहे. आज आजारातला माणूस सदैव दादासाठी काय तर करू शकतो हे आज दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल रवीज्योत यांची तुळजापूर शहर तालुका महाविकास आघाडीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
एक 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 बारक्यांना बारक, तू मागं मोठे मोठ्यांना मोठं आहे. सावकाश सावकाश.
आठवी सातवी
इकडे इकडे.
ए मागे जाऊ. पहिली दुसरी अंजू, पहिली दुसरी.
पहिली दुसरी मोठे लास्टला द्या.
पोरांचा हातात द्या भैया. पोरांचा हातात द्या. एक घेतलं तारीख.
मोठ्याला मोठा.
ए తీసుకున్నాడు అంటే కొండ
सावकाश घ्या, आजार येते ना, सावकाश घ्या जरा. हो, गडबड करू नका. मागं थांबा. तिकडे इकडे थांबा. मोठे हो का? मोठे मोठ्याला धरी तुला.
तुम्हाला दिसणार आणि.
जोरात.